नमो बुद्धाय, Jay Bhim मित्रांनो. आज आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत त्रिरश्मी बुद्ध लेणी येथे. आणि जसं की तुम्हाला माहीतच आहे की येथे बोधिवृक्ष आहे, जे की श्रीलंकेहून आणलेलं आहे. ज्या बोधिवृक्षाखाली भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती. आपण दर पौर्णिमेला इथे येतो, त्या बोधिवृक्षाला अभिवादन करतो आणि त्या पौर्णिमेचं महत्व हे पूजनीय हिंदू भिक्खू संघामार्फत जाणून घेतो. तर आज आपल्यासोबत पूजनीय भिक्खू संघ आहे आणि मी पूजनीय भिक्खू संघाला विनंती करतो, आजच्या ज्येष्ठ पौर्णिमेचं महत्व त्यांनी संपूर्ण उपस्थित उपासक आणि उपासिका वर्गाला सांगायचं आहे.
उपस्थित सर्व प्रिय सज्जन, उपासक उपासिका, आजची ही ज्येष्ठ Pornima आदरणीय भदंत नागसेनजींनी आताच थोडक्यात त्याचं महत्व आपल्याला सांगितलेलं आहे. काल Pornima सुरुवात झाली. काल काही महिला स्त्रियांनी मोठ्या उत्साहात ती Pornima साजरी केली वट Pornima म्हणून, परंतु बौद्ध धर्मात त्याला ज्येष्ठ Pornima म्हणतात. वट पौर्णिमेचं महत्व भंतेंनी सांगितलं की सेनानी पुत्री सुजाता हिने नवस केला होता वडाच्या झाडाला की मला चांगला पती आणि चांगला पुत्र प्राप्त होऊ दे, जर असं झालं तर मी तुला 500 गाईच्या दुधाची खीर अर्पण करेल. तर आजच्या या पौर्णिमेला सुजातानी तो नवस पूर्ण करण्यासाठी 500 गाईच्या दुधाची खीर बनवून ती एका सुवर्ण पात्रामध्ये टाकून त्या वडाच्या झाडाखाली गेली असता सिद्धार्थ गौतम त्या ठिकाणी बसलेले होते आणि सिद्धार्थ गौतमाची पाठ आणि पोट अवस्था पूर्ण एकत्र झाल्यासारखी, म्हणजे जिवंत हाडाचा सापळा झाल्यासारखा सिद्धार्थ गौतमाची अवस्था होती. आणि सिद्धार्थ गौतम ध्यान तपस्स होते. अशा अवस्थेमध्ये सुजाता त्या ठिकाणी जाते आणि ती म्हणते, हे वटदेवता, साक्षात तुम्ही माझा नवस पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी आला आहात काय? सिद्धार्थ गौतम आपले डोळे उघडतात आणि समोर बघतात, एक स्त्री एका पात्रामध्ये अन्न घेऊन आलेली आहे. आणि सिद्धार्थ गौतम विचार करतात, स्वतःच्या मनाशी एक प्रश्न करतात की ज्या गोष्टीचा शोध मी घेतोय ती गोष्ट मला अजून मिळालेली नाही आहे आणि जर का मी आता हे अन्न प्राशन केलं नाही तर कदाचित माझा मृत्यू सुद्धा निश्चित स्वरूपामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सिद्धार्थ गौतमाने सुजाताने दिलेली ती खीर प्राशन केली, स्वच्छ आंघोळ केली आणि त्यानंतर ते पात्र नदीच्या प्रवाहामध्ये टाकलं आणि स्वतःच्या मनाशी एक सुवर्णगाठ बांधली की जर हे पात्र प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जात असेल तर मी असं समजेल की जे मला पाहिजे आहे, ज्याचा मी शोध घेत आहे, ते मला निश्चित स्वरूपामध्ये प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ते पात्र त्या नदीमध्ये प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने गेलं. हे अंधश्रद्धा किंवा काल्पनिक नाही आहे. तर त्या नदीमध्ये ज्या मुचलिंद नागाने भगवंताचं रक्षण केलं होतं तो मुचलिंद नाग त्या नदीच्या पात्रामध्ये होता आणि त्याच्या डोक्यावर ते पात्र पडलं आणि त्यांनी बुद्धाच्या या मनस्वी जो निर्णय घेतलाय त्या निर्णयानुसार तो पात्र घेऊन प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने गेला. आणि त्यानंतर 3 आठवडे सिद्धार्थ गौतमानी बोधिवृक्ष, ज्याला पिंपळाचं झाड आपण म्हणतो, त्या पिंपळाच्या झाडाखाली बसून तपले, ध्यान केलं आणि 3 आठवड्यानंतर त्यांना मागील Pornima जी होऊन गेली है ना, त्या पौर्णिमेला त्यांना संबोधीचा साक्षात्कार झाला, ते बुद्ध झाले. म्हणजे सेनानी पुत्री सुजाताला त्यावेळेला भगवंतानी वचन दिलं की ज्याही वेळेला ज्याचा शोध मी घेत आहे, दुःख मुक्तीचा शोध घेत आहे, सुखाचा शोध घेत आहे, ज्या दिवशी ते ज्ञान मला प्राप्त होईल ते मी निश्चित स्वरूपामध्ये तुला सांगण्यासाठी येईल. ती आजची Pornima आहे. आजच्याच पौर्णिमेला भगवान तथागत बुद्ध सेनानी पुत्री सुजाता हिला मार्गदर्शन करतात, उपदेश करतात. ती ही आजची Pornima. दुसरी गोष्ट, दुसरं महत्व असं आहे की आजच्याच या ज्येष्ठ पौर्णिमेला ब्रह्मदेशातील 2 उपासक व्यापारी व्यापार करण्यासाठी आले असता भगवंताचं त्यांना दर्शन घडलं, ते म्हणजे तपस्सू आणि भल्लिक. त्या तपस्सू आणि भल्लिकाची धम्मदेशना भगवंतानी केल्यानंतर मत परिवर्तित झालं आणि त्यांनी बुद्धाला याचना केली की आम्हाला सुद्धा प्रवर्जित करा. आजच्याच या ज्येष्ठ पौर्णिमेला भगवान तथागत बुद्धाने तपस्सू आणि भल्लिक यांना प्रवर्जित केलं आणि आजच्या पौर्णिमेला त्यांनी प्रवर्जित करून त्यांना दीक्षा दिली. तिसरं महत्व असं आहे की आदरणीय भंतेंनी सांगितलं की जे बोधिवृक्ष आपल्याकडे नाशिकमध्ये आलेलं आहे त्या बोधिवृक्षाची शाखा की जे महेंद्र आणि संघमित्रा यांनी आजच्याच या पौर्णिमेला, ज्येष्ठ पौर्णिमेला बुद्ध गया या ठिकाणाहून त्याची एक शाखा घेऊन श्रीलंकेमध्ये घेऊन गेले आणि त्या श्रीलंकेमध्ये त्यांनी ह्या बोधिवृक्षाचं रोपण आजच्या या ज्येष्ठ पौर्णिमेला केलं. आज जवळजवळ श्रीलंकेमध्ये ते रोपण करून जवळजवळ 2330 वर्ष झालेले आहेत. 2330 वर्षापूर्वी त्यांनी ते बोधिवृक्ष श्रीलंकेला नेलं आणि ते बोधिवृक्ष तिथं रोपण केलं. आज आपण सर्व नाशिककर मोठे पुण्यवान आहोत की आदरणीय भदंत सुगतजी यांच्या माध्यमातून, भदंत संघरत्न यांच्या माध्यमातून ते बोधिवृक्ष मागच्या 2023ला 24 ऑक्टोबर 2023ला अशोक विजयादशमीच्या दिवशी या ठिकाणी रोपण करण्यात आलं. आज आपण खूप पुण्यवान आहोत की त्याच बोधिवृक्षाची पूजा आज आपण आता सकाळी केलेली आहे, है ना. आपण सर्वजण महान पुण्यवान आहोत. भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये आपण साक्षात ज्या बोधिवृक्षाखाली सिद्धार्थ गौतमाला बुद्धत्व प्राप्त झालं, ते बुद्ध झाले, त्याच बोधिवृक्षाच्या आज आपण पूजेला उपस्थित आहात. आपण आज मोठे पुण्यवान आहात. तेव्हा आजच्या या पौर्णिमेचं विशेष महत्व आहे आणि म्हणून ही Pornima केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये लोक मोठ्या उत्साहामध्ये आणि चांगल्या वातावरणामध्ये संपन्न करत असतात. तेव्हा आजच्या या पौर्णिमेच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी आलात, महान असं पुण्य आपण सर्वांनी संपादित केलं. तेव्हा आपल्या सर्वांच्या प्रती पूजनीय भिक्खू संघ आशीर्वाद मंगल मैत्रीद्वारा आपल्या सर्वांच्या प्रती आशीर्वाद देत आहे. सर्वांनी हात जोडून आशीर्वाद ग्रहण करायचा. सवेंतेयो.
धन्यवाद भंते. आपण आता बघितलं की पूजनीय भंते आर्यनाग यांनी ज्येष्ठ पौर्णिमेचं महत्व आपल्याला सांगितलेलं आहे आणि म्हणूनच हा जो काही आपला वारसा आहे, आपला जो इतिहास आहे, हा सर्वांपर्यंत कसा पोहोचावा यासाठी आपण ही जी मालिका आहे ही युट्यूबच्या माध्यमातून चालू केलेली आहे. दस्तूर खुद्द हे युट्यूब चॅनल जे आहे या माध्यमातून आपण प्रत्येक पौर्णिमेचं महत्व जे आहे पूजनीय भिक्खू संघामार्फत ऐकून घेत असतो आणि त्याचं प्रसारण दस्तूर खुद्द या युट्यूब चॅनल मार्फत करत असतो. जर तुम्ही आजपर्यंत या चॅनलवर आलेले नसाल तर हे चॅनल नक्की बघा. आपला जो धम्म आहे हा संपूर्ण सर्व ठिकाणी पोहोचवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.